आंबे पिकलेत हे कळायच्या काही खुणा असतात. आंबा हे जे पीक असतं हे झाडावरती कधीच पूर्ण पिकून द्यायचं नसतं. त्याकरता आंब्याला पाड लागला आणि आंब्या पिकायला सुरुवात झाला की त्याचे काही लक्षणं आपल्याला आंब्यावरती दिसतात आणि ती लक्षणं दिसायला लागली की मग आपण तो आंबा काढून आपल्या भाताच्या पेंढ्यात एक आढी लावतो. म्हणजे आंब्याचं त्याच्यामध्ये आपण आंबे भाताच्या पेंढ्यात ठेवतो आणि मग ते आंबे पिकायला आपण सुरुवात होते. तर आता हे बघूया आपण हा पाड लागलेला किंवा पिकायला सुरुवात झालेला आंबा कसा ओळखायचा ते. या इकडे. आत्ता सगळ्यात पहिली खूण म्हणजे आंब्याचा रंग जो आहे तो चेंज होतो. तर तुम्ही जर बघाल तर इथे कसा रंग दिसतोय सुश्रुत?
पिवळा आणि थोडा गुलाबी.
गुलाबी सर पिवळा दिसतोय, बरोबर. आणि तोच जर वरती बघितलं तर हा आत्ताशी इथे गुलाबी व्हायला लागलाय. त्याचबरोबर हा जो पिकायला सुरू झालेला आंबा आहे ह्याच्या देठाजवळ एक असा खड्डा तयार होतो आणि त्याच्या बाजूला हे असे उंचवटे दिसायला लागतात. ह्यालाच आंब्याचे खांदे भरणं असंही म्हणतात. इथे तुम्हाला अजूनही स्पष्ट दिसतील हे खांदे. तुम्ही जर बघाल तर इथे देठापाशी आता खड्डा होत चाललाय आणि आता हे इथे खांदे भरायला लागलेले आहेत. तर हे जे असे आंबे आहेत हे आंबे आता आपण काढून घेणार आहोत. तर मंडळी आता आपण हे आंबे काढायला सुरुवात करूयात. हां, असं हाताने नाही काढायचा कधी आंबा.
का?
आंबा जो असतो तो नेहमी त्याच्या देठापासून 1 इंच वरती देठ ठेवून कापायचा, अशा कटरच्या साहाय्याने. कारण काय होतं की जेव्हा आपण हा आंबा इथून तोडतो जवळ, कारण जेव्हा आंबा आपण देठातून तोडतो तेव्हा त्यातून एकतर त्याचा चीक बाहेर येतो आणि नंतर आंबा पिकताना त्या देठातून मग त्याला इन्फेक्शन व्हायची शक्यता असते. त्यामुळे त्या देठ हे नेहमी झाकलेलं असलं पाहिजे आणि साधारण 1 इंच वरती आपण तो हा इथून तोडतो. तू हा तोड बरं. बरोबर. आता रिया पण एक आंबा तोडतो. ये रिया, कुठला काढतेस तू? बघ बरं कुठला झालाय. बघ हा झालाय, हा काढ. छान. तर हे असे आता आंबे काढून आपण भाताच्या पेंड्यामध्ये याला पिकायला टाकणार आहोत. मित्रांनो, आता हे आंबे काढून आपण आपल्या घरी आणलेले आहेत आणि घरी आता हे आपले आंबे आपण इथे पिकायला घालणार आहोत. आता तुम्ही जर बघाल तर ही भाताच्या पावळ्यांची म्हणजे भाताच्या गवताची आपण ही इथं आता छान एक त्याचं बेड तयार केलेलं आहे आणि ह्या बेडवरती आता हे आंबे आपण एका लाईनमध्ये लावून घेणार आहोत. चल आता आपण हे आंबे एका बेडमध्ये, ह्या बेडमध्ये व्यवस्थित ठेवून घेऊया.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा मांडतो. आंबा तो रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा मांडतो. सूर्य जळतो, उन्ही तळतो, तरी कसा मोहरून फुली फळतो. शिवाराचा जीव कसा परिमळतो.
व्यवस्थित लावून घेतलेले आहेत. तुम्ही जर बघाल तर आपण हे पण जवळजवळ लावलेले आहेत आणि ह्याला पूर्ण आता आपण ह्या भाताच्या पावळ्याने झाकून टाकणार आहोत. आता हे असं का करायचं, तर आंब्याला पिकण्याकरता जी उष्णता लागते ती ह्या उष्णता ह्या भाताच्या पावळ्यांमध्ये चांगल्या प्रकारे निर्माण होते. त्याचबरोबर आंब्याला जो पिकण्याकरता इथिलीन लागतं, इथिलीन नावाचं द्रव्य जे त्या फळामध्ये तयार होतं ते जे द्रव्य आहे तेच द्रव्य ह्या पावळ्यांमध्ये आत लॉक होतं आणि त्यातूनच हे आंबे पिकायला सुरुवात होते. सो अशा प्रकारे आपण आता ही आंब्याची आढी इथे लावलेली आहे. आता आपण ह्यावरती हे भाताच्या पावळ्या झाकून टाकूया. इकडे टाकूया व्यवस्थित झाक सगळ्या बाजूने. तर मंडळी, आपली आता ही छान भाताची आढी आता तयार झाली आणि आंबा यात आता पिकायला सुरुवात होईल.
काका, आता आपण आंबे कधी खायला काढायचे?
आता सगळ्यांनाच उत्सुकता लागते ती म्हणजे आंबा कधी पिकतो आणि आपण कधी त्याचा आस्वाद घेतो ते. त्याकरता दर 2 दिवसांनी येऊन इथे आपल्याला चेक करायचं आणि छान आंब्याचा वास यायला लागला मस्त की बघायचा कुठला आंबा पिकलाय तो, आणि मग तो आंबा काढायचा आणि छान छान कापून खायचा. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे नैसर्गिक पद्धतीने पिकवलेले आंबे हे आपल्या शरीरास त्याचबरोबर या वातावरणात खाण्याकरता हे अतिशय चांगले असतात. तर मित्रांनो, आवडला ना तुम्हाला आमचा हा व्हिडिओ? आमच्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी लाईक करा आणि शेअर करा.
शेअर करा,
तसंच आमच्या आनंदमळा नॅचरल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.